नमस्कार मित्रांनो, Trakin Tech मराठीच्या आणखीन एका स्पेशल व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. हे आमचे वेगवेगळे चॅनल्स आहेत. किती लोकांनी हे बघितलेलं आहे? बाय the way, तुम्हाला दाखवू दे कुठे आमचा हा Trakin Tech मराठीचा मोठा गोल्डन YouTube button येणार आहे. आत्ता फक्त सिल्वर बटन आहे. This is the wall of fame आमच्या कंपनीसाठी, कारण की इतके सारे चॅनल्स आहेत. आणि हा स्पेशल व्हिडिओ का असणार आहे, कारण की तुम्हाला ऑफिस तर दाखवणार आहे, ऑफिस बरोबर गेम्स खेळणार आहे, पण तुमचे काही महत्त्वाचे प्रश्न असतात कमेंट्समध्ये, त्याची सुद्धा उत्तरं देणार आहे. तसं मित्रांनो, तुम्ही इतके आमचे चॅनल्स आणि बटन्स वगैरे सगळे बघितले, तुम्हाला एक गोष्ट करायची, कमेंट्समध्ये जाऊन आमचे कुठले कुठले चॅनल्स आहेत, त्याची नावं काय आहेत हे लिहायचंय. मी सगळ्यांचे कमेंट्स वाचणार आहे. पण तुमचा अजून एक कमेंट असतो, नेहमी सगळीजण मला विचारतात की तुमच्याकडे इतके फोन्स येतात, तुम्ही करता काय त्याचं? सगळे फोन्स दाखवणार आहे तुम्हाला, पण त्याच्याबरोबर एक गेम सुद्धा खेळणार आहे. आमचे हे सगळे लोक आहेत ना, त्यांच्याबरोबर खूप मजा येणार. तर एक गोष्ट तुम्हाला सांगतो सगळ्यात आधी, की जे ब्रँड जेव्हा फोन्स पाठवतात ना, ते परत घेऊन जातात, 2-3 महिने वापरायला देतात, NDA आमच्याकडनं साईन करून घेतात आणि 3 महिन्यानंतर परत देतो. पण काही काही जे असतात ब्रँड्स, ते ठेवतात सुद्धा फोन्स, ते आम्ही काही विकू शकत नाही, कुणाला देऊ शकत नाही, फक्त टेस्टिंगसाठी देतात आणि आमच्याकडे ठेवतात, ते आम्ही इथं ठेवतो. फॉर एक्झाम्पल हे बघा, हे आहेत रिअलमीचे फोन्स सगळे, शाओमी रिअलमीचे फोन्स आहेत इथं. इथं आहे नोकिया, लावा, सॅमसंगचे फोन्स इथं, ऍपलचे सुद्धा फोन्स आहेत. त्यापुढे हे काय इन्फिनिक्स, हे इन्फिनिक्सचे फोन्स आहेत इथं, हे बघा. त्याच्यानंतर वन प्लस, आयकू, मोटोचे फोन्स आहेत, हे बघा, सगळे जुने सगळे. हा कुठला आहे तुम्हाला माहिती आहे का? ह्याच्यावरनं तुम्हाला काहीतरी ओळखायला पाहिजे कुठला फोन आहे हा, खाली कमेंट्समध्ये सांगा, बघूया किती जण टेकी आहेत आणि त्याच्यावरनं कळेल. अजूनही आहेत, ऑप्पोचे आहेत, विवोचे आहेत फोन्स, हे बघा इथं ऑप्पोचे, विवोचे फोन्स आहेत. त्याच्यानंतर इथं पोकोचे फोन्स आहेत, पोकोचे खूप कमी आहेत. आणि अजून काय, अजून सुद्धा असतील इथं. हा आहे बघा, हे स्मार्ट वॉचेस वगैरे आहेत इथं, इयरबड्स, स्मार्ट वॉचेस वगैरे आहेत, हे बघा. तर असे आम्ही ठेवून टाकतो, काही करू शकत नाही. आणि हे लॉक अँड की मध्ये असतात आणि सगळे CCTV cameras वगैरे असतात, कोणी काही करू शकत नाही. येस, तसंही आम्ही ट्रस्ट करतो आमच्या एम्प्लॉईजना.
Yes, face no face.
नाव गेम. तर मित्रांनो, गेम जो आहे ना, त्याचं नाव आहे गेस the phone. हो, पण तुम्ही बघू शकणार नाही, त्याचा वास घेऊ शकणार नाही, अजून काही करू शकणार नाही, फक्त हातात धरू शकताल फोन. सिम्पल गेम आहे. बघूया किती जण बरोबर सांगतात की एक्झॅक्ट कुठला फोन आहे, आणि जो बरोबर सांगेल त्याला आहे हा sound bar, Fusion Evo sound bar आहे. तर कंटेस्टंट साक्षी, ये ये ये, गेम खेळत होतो, तू साऊंड बार जिंकू शकते. सिम्पल आहे, तिथं लक्ष देऊ नको, तिकडे फोन वगैरे काही नाही आहे. बेसिकली तिचं तोंड त्या बाजूला करणार आहे, हातात फोन देणार आहे आणि तिला गेस करायचंय. इकडे, हा बस, हात मागं कर, दोन्ही हात लावू शकते, काय प्रॉब्लेम.
Vivo.
सांग फायनल आन्सर.
नाही, रिअलमी.
रिअलमी, ठीक आहे. Okay, so final answer Realme. Sorry, one प्लसचा phone आहे हा. काळजी करू नको, जर का पाचही कॉन्टेस्टंट ते सगळेच चुकले तर परत नेक्स्ट राऊंड होणार आहे. So you can still win. Okay, next Aniket. हा अनिकेत, ऑल राईट, रूल तो पता है, उस तरफ. पोर्ट्स अँड बटन्स बघतोय तो. सोशल मीडियामध्ये त्याला माहिती असणार. रिसेंटली लॉन्च फोन है, चल एक हिंट भी दे देता हूँ.
Vivo X100 Pro.
नहीं, बराबर है, लेकिन मतलब दिखने को ऐसे था, बट ये लावा स्टॉर्म है. <laughs> ओके नेक्स्ट अजिंक्य, ये रूल्स माहिती आहेत ना? ओके हे घे. तुम्हाला सुद्धा गेस करायचा आहे कुठला फोन आहे,
Samsung S23, 23 Ultra.
कुठला? S, You are close, पण तरी सुद्धा चुकीचा आहे. हा S24 ultra आहे, तू S23 ultra मला वाटलेलंच होतं. आता नेक्स्ट कोण आहे? तेजस. व्हिडिओग्राफर आहे हा, मस्ती करतो, कामं करत नाही, तिकडे क्रिकेट खेळतो भरपूर.
आई जेव का खेळाले?
ऑल राईट, बीरोल्स काढतो ना रे तू, तुला माहिती पाहिजे.
Vivo.
Vivo, ठीक आहे, चल विवो बरोबर आहे, पण फोन जर का सांगितलं तर मानलं तुला, म्हणजे मी लगेच साऊंड बार तुलाच देऊन टाकेन. नाही कारण की अवघड आहे, मला सुद्धा आलं नसतं. आता तरी सांग बघून. हा Vivo X80 Pro आहे. तर आता ना एक्सपर्ट्सकडे जाऊया. हे जे होते नॉन एक्सपर्ट्स होते, तर एक्सपर्ट्सकडे जाऊया जे ॲक्च्युली सगळे फोन बघतात आणि टेस्ट करतात, त्यांना आपण देऊया phone.
A few moments later.
All right, ये हमारे एक्सपर्ट्स साजिद अँड एरशाद. पहिल्यांदी एरशाद. ऑल राईट एरशाद, उस तरफ खडे हो जाओ और उस तरफ. हा नाही, तू बघू शकतो फोनकडं साजिद, कारण की तुला दुसरा फोन आहे. All right, I am sure he is going to say 4 cameras.
Four camera. Circular और सेंटर है. Oh, center circular glass module.
Tech सारखा अनालाइज करतोय. ओके, वन हिंट which, हा
एक सेकंड, रुको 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 रुको. The weight is less actually, so it has to be some budget or mid-range phone.
excellent, excellent, that is beautiful the way experts analyse.
Hint, hint कुछ तो दे दो.
Stock Android.
Oh, you gave a big one यार Sajid.
It's the Lava Agni.
ओ हो हो, nice,
It's the Lava Agni. मला माहित होतं, मला माहित होतं हा लावा अग्नीचा आहे.
very good. Okay, अब सेकंड एक्सपर्ट के बाद <laughs> साजिद ये, इकडच ये.
मला काय गिफ्ट आहे ते सांग.
नाही नाही.
हा रिअलमीचा फोन वाटतो मला.
ओ,
गॉड, नहीं, रियलमीचा नहीं है. नहीं, ये बहुत मुश्किल है यार, ये बहुत मुश्किल है, बहुत मुश्किल है.
ये बहुत मुश्किल है.
ये अंडर 15,000 वाला फोन.
ओहो,
Yes yes.
Poco.
नहीं.
ये ब्रांड ने कमबैक मारा है, इंडिया में कमबैक मारा है उसने.
रिसेंट 3-4 उसने अच्छे फोन्स लॉन्च किए बजट में. ऑरेंज कलर आहे. चल, एवढंच सांगतो. आता नाही आलं तर साजिद सॉरी बरं का. हा.
ब्लेज आहे का?
हा, बरोबर. लावा प्लीज. फायनली जास्त हिंट दिला बरं का, 2-3 hints. I think out of the experts I say I was surprised Irshad, good one. But let's get back. जे जवळ होते तेजस आणि कोण होतं, अजिंक्य. तेजस आणि अजिंक्य खूप जवळ आलेले फोन्सच्या. कोणतरी एक जिंकायला पाहिजे. चला, इकडं तोंड करा दोघांनी, व्यवस्थित बघा आणि त्याच्यानंतर गेस करा.
iPhone SE 3.
आहे बरोबर सांगितलं त्यांनी, ठीक आहे. नाही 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 नाही, थांब थांब.
हा नथिंग 2.
कुणी सांगितलं तुला? इकडे कर, इकडे कर तोंड, इकडे कर तोंड. हा नथिंग फोन 1 येतो.
कारण की मी सांगतो ते टू आहे सर, तो कर्व आहे ना, बघा ना मागे.
हा नथिंग फोन 1 आहे.
कारण की याला साऊंडचा हे नाही सर, शपथ नाही.
तू कसं कसं काय कसं काय ओळखलं? आता खरं सांग, आता खरं सांग.
ऐका, खरं सांग, ऐका ना, मला आधी वन प्लस वाटला, नंतर मग मी हेडफोन जॅक बघितला, ते नव्हता.
अरे तू वन प्लस वर ना तू नथिंग फोन वरती आला.
नंतर खाली बघितलं तर हे दिसलं आणि कर्व.
ह्यांनी माझ्या हिशोबाने चीटिंग केलेली आहे बरं का.
नाही नाही नाही, खरंच नाही सर.
हा आदित्य, आदित्य, येस. बरं ठीक आहे, मग अजून एक, अजून एक.
सगळ्यात बॅक ते कर्ववाला प्लास्टिक.
काय करायचं? Once more. हा बरं, आता आता
जिंकलो होतो बरं मी, पण ह्याच आहे.
ए अरे बा, रडतोय माझ्याकडं. इकडे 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 तोंड करा. हा थांबा, तिथंच थांबा. ऑल राईट, हा घे तुझा फोन, हा घे तुझा फोन. काय वाटतंय कोण जिंकेल? हा अजिंक्य का? एडिटरवाले सगळे अजिंक्य म्हणतात. तेजस, तेजसच्या बॅकग्राऊंडला कोण नाहीये.
हा 14 आहे, 14, ते पण सुजितचा. माझ्याकडं आयफोन 14.
आयफोन 14 आहे.
iPhone 13, iPhone 14.
Phone तुझीच आहे ना?
सुजितचा बरोबर ओळखला, पण iPhone 13. Bad luck, bad luck. Anyways, the winner is, sorry sorry Tejas, Ajinkya. Congratulation. <laughs> तर मित्रांनो, आम्हाला हा जो शेवटचा व्हिडिओ होता ना वर्षाचा, तो एकदम फन करायचा होता आणि तुम्हाला बऱ्याच गोष्टी सुद्धा सांगायच्या होत्या. तसं तुम्हाला एक गोष्ट सांगतो, 2024 मध्ये बऱ्याच नवीन गोष्टी Trakin Tech मराठीवरती येणार आहेत, नवीन नवीन क्रिएटर्स येणार आहेत, पॉडकास्ट येणार आहे, भरपूर लाईव्ह करणार आहे आम्ही. It is going to be lot of fun. आणि त्यामुळं हो, ते जे 1 मिलियनचं जे मोठं गोल्डन बटन आहे ना, त्याचं सुद्धा एक लाईव्ह व्हिडिओ करणार आहे, तुमच्याबरोबर त्याचं अनबॉक्सिंग करणार आहे. त्यामुळे सबस्क्राईब करायला विसरू नका. आम्ही तुमच्याबरोबर गप्पा सुद्धा मारणार आहे लाईव्ह, त्यामुळे प्लीज सबस्क्राईब करा. जेव्हा सुद्धा तुम्हाला नोटिफिकेशन येईल, लगेच यायचं चॅनलवरती आणि बघायचा आमचा व्हिडिओ. तर चला मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. पुढच्या व्हिडिओपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.